नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत मी म्हणेल ती पूर्व दिशा या कथेचा भाग तिसरा. लेखिका शिल्पा सुतार. बर, जर तू नोकरी करत असती, मी घरी असतो, तर तू आपल्या संसारात कोणता एक बदल केला असता? परागराव ऐकायला उत्सुक होते. ते चहाचे कप घेऊन आले. त्यांनी राधाताईंना चहा दिला. मी कोणाला कसलीच जबरदस्ती केली नसती. घरात हसत खेळत वातावरण ठेवलं असतं, राधाताई म्हणाल्या. मी अशी बळजबरी केली? माझ्यामुळे तणाव होता? परागराव आश्चर्यचकित झाले होते. हो, तुम्हाला घरात कोणीच कधीच नुसतं बसलेलं चालायचं नाही. मी घरकाम करून, रोहित शाळा ट्युशन करून थकून जायचा. तुमचं हे वाच ते शिक असं चालायचं. त्याने आम्हाला दडपण यायचं. रोहितही असा मोकळा राहायचा नाही. राधाताईंनी ठरवलं होतं आज बोलून टाकू. त्याने तुमचा फायदा झाला ना? यात काय त्रास होण्यासारखं? म्हणजे तुम्हाला चांगलं सांगायचं नाही का? परागराव त्यांच्याकडे बघत होते. सांगा ना, प्रेमाने बोला. नेहमी ऑफिसमध्ये असल्यासारखं करू नका. समजुतीने शांतपणे बोललं, सांगितलं की गोष्टी जास्त चांगल्या समजतात. बळजबरीने नको वाटतं, दडपण येतं. शिकायचं असलं तरी मन बंड करतं. मी करणार नाही ही भावना मनात निर्माण होते. राधाताई बोलत होत्या. परागराव विचार करत होते. हो, हे आहेच राधा. सॉरी. आता काय सॉरी म्हणताय? झालं ते झालं. ही जुनी गोष्ट होती. आता तुम्ही चांगले झाले आहात. सोडा तो विषय. तेव्हाच का नाही बोललीस? मला का नाही समजावलं? परागराव विचारत होते. तुम्ही ऐकण्यापलीकडे होता. मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला होता. बापरे, मला हे समजलं नाही. मी हक्काने वागत होतो, परागराव मनापासून म्हणाले. हक्क जरी असला तरी प्रत्येकाला या गोष्टीचा त्रास होतो. समोरच्याला त्याच्या मनाप्रमाणे थोडं तरी जगू द्या. नात्यात स्पेस हवी असते, राधाताई म्हणाल्या. आता मी ठीक आहे ना, की काही प्रॉब्लेम आहे? परागराव विचारत होते.
हो, आता काही प्रॉब्लेम नाही. पण आता रोहितही तसंच करायला लागला आहे. नुसती ओरडाआरडी करतो. अजून तर लग्नाला एक वर्षही झालं नाही, तरी त्याची चिडचिड सुरू असते. म्हणून प्रीती आणि त्याचं भांडण होत असेल. आता परागराव विचार करत होते. बरोबर आहे. कालपासून दोघांचं काहीतरी इन्व्हेस्टमेंटचं सुरू आहे. रोहित प्रीतीला काम देऊन जातो. तिचे निर्णय हा स्वतः घेतो. त्यामुळे ती दडपणात असते. आपण बायकोला किती गृहीत धरतो, मनमानी कारभार करतो. तिने आपलं ऐकलंच पाहिजे, मलाच सगळं समजतं. कसं असतं ना असं? संध्याकाळी रोहित घरी आला. तो लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. प्रीती, राधा किचनमध्ये होत्या. राधाताई जेवायला बोलवत होत्या. रोहित येऊन बसला. नेहमीप्रमाणे त्याने पाणी घेतलं. प्रीती ताट करत होती. दोघांमध्ये अबोला होता ते स्पष्ट समजत होतं. ते जेवायला बसले. राधाताई, परागराव जास्त बोलत होते. प्रीती काय हवं नको ते बघत होती. रोहित शांत होता. आज आमच्या कट्ट्यावरचा दामोदर आहे ना, तो चक्कर येऊन पडला, परागराव म्हणाले. कसं काय? आजारी होते का ते भाऊजी? राधाताई विचारत होत्या. नाही ग, तो कसल्या तरी दडपणाखाली असल्यासारखा असतो, परागराव म्हणाले. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला आजचा हा भाग कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.